अंधारात चांगली झोप का लागते? रात्री अपरात्री समोर मोबाईल असल्यास कसा परिणाम होतो पहा. मंडळी, रात्री अनेकांना अंधारात झोप लागते. खोलीत जरा जरी प्रकाश पडला, एखाद्याने अचानक लाईट लावली तरी लगेच झोप उडते. मंडळी, हा सवयीचा भाग नसून यामागे आपल्या शरीरातील एक वैज्ञानिक रहस्य दडलं आहे. आपल्या शरीरात एक अदृश्य पण अतिशय महत्त्वाचं जैविक घड्याळ असतं, ते म्हणजे सर्केडियन रिदम. हे आपल्या शरीराला दिवस आणि रात्र यामधला फरक शिकवतं. दिवसाचा उजेड दिसला की शरीर जागं होतं, तर अंधार पडल्यावर ते झोपेची तयारी करू लागतं. अंधारातच शरीर मेलाटोनिन नावाचं हॉर्मोन बनवतं, जे मन शांत करतं, शरीर रिलॅक्स होतं आणि गाढ झोप लावण्याचं काम करतं. पण यावेळी जर आसपास कुठूनही प्रकाश आला, खोलीतील रात्रीचा दिवा असो, बाहेरचा स्ट्रीट लाईट असो किंवा अचानक कोणीतरी मोबाईलचा फ्लॅश लावला आणि आपण मोबाईल पाहिला तर शरीराला वाटतं की अजून दिवसच आहे. मेलाटोनिनचं उत्पादन थांबतं आणि झोप उडते. स्क्रीनमधून निघणारा निळा प्रकाश मेंदूला पूर्ण गोंधळात टाकतो. हा प्रकाश शरीराला दिवस असल्यासारखा सिग्नल देतो आणि मेलाटोनिन तयारच होत नाही, त्यातून निद्रानाश उद्भवतो. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? कमेंट.